बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कणकवली पंचायत समितीच्या सदस्यपदांची आरक्षण प्रक्रिया सोमवारी कणकवली तहसील कार्यालयात पार पडली. पाहुयात.
कणकवली पंचायत समितीच्या सदस्यपदासाठीची आरक्षण प्रक्रिया अखेर आज पार पडली आहे. कणकवली पंचायत समितीचे सभापतीपद हे यापूर्वीच ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झालेले आहे. साहजिकच सर्वांना उत्सुकता होती की कणकवली तालुक्यातील कोणते मतदारसंघ ओबीसी महिला या प्रवर्गासाठी आता राखीव होतील. अर्थातच आज आरक्षण सोडत जाहीर झाली असून तालुक्यातील नांदगाव व नाटळ हे दोन मतदारसंघ ओबीसी महिला या प्रवर्गासाठी राखीव झाले आहेत. साहजिकच कणकवलीचे पंचायत समितीचे सभापतीपद एक तर नांदगाव किंवा एक तर नाटळ या दोनपैकी एका मतदारसंघाकडे असणार आहे. कणकवली पंचायत समितीच्या सदस्यपदासाठीची आरक्षण प्रक्रिया तहसील कार्यालयामध्ये आज कणकवलीचे प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली आहे. यावेळी जाहीर झालेलं आरक्षण असं आहे, तळेरे मतदारसंघ आहे जो खुल्या प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. खारेपाटण मतदारसंघ आहे तो देखील खुल्या प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. नांदगाव जो मतदारसंघ आहे तो ओबीसी महिला प्रवर्गासाठी, कासार्डे मतदारसंघ ओबीसी सर्वसाधारण या प्रवर्गासाठी, जानवली जो मतदारसंघ आहे तो अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. बिडवाडी मतदारसंघ आहे तो सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी, लोरे मतदारसंघ तो देखील सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी, फोंडा जो मतदारसंघ आहे तो सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. हरकुळ खुर्द मतदारसंघ तो देखील सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. हरकुळ बुद्रुक जो मतदारसंघ आहे तो सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. नारायण राणे यांचं मतदान जिथे आहे तो वरवडे मतदारसंघ खुल्या प्रवर्गासाठी यावेळी राखीव झाला आहे. कलमठ मतदारसंघ हा ओबीसी प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. कळसुली मतदारसंघ खुल्या प्रवर्गासाठी, तर ओसरगाव मतदारसंघ खुल्या महिला प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. नाटळ मतदारसंघ हा ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झाला आहे, तर नरडवे मतदारसंघ हा देखील खुल्या प्रवर्ग महिलांसाठी राखीव झाला आहे. कणकवली पंचायत समिती गेली वर्षानुवर्षे नारायण राणेच्या ताब्यात आहे. नारायण राणे ज्या ज्या पक्षामध्ये राहिले आहेत त्या त्या पक्षाच्या ताब्यामध्ये ही पंचायत समिती कायमच राहिली आहे. मग नारायण राणेंचा त्यावेळेचा शिवसेना पक्ष असो किंवा त्याच्यानंतरचा काँग्रेस पक्ष असो, साहजिकच येणारी सुद्धा जी निवडणूक आहे त्या निवडणुकीत सुद्धा नारायण राणे सध्या कार्यरत असलेल्या भाजप पक्षाचाच वरचष्मा राहील अशी शक्यता सध्या तरी दिसत आहे.
कणकवली तालुक्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की नारायण राणेंचे जे कार्यकर्ते आहेत जिल्ह्यातील कोणत्याही तालुक्यांमध्ये, त्यामध्ये कार्यकर्त्यांची सर्वाधिक संख्या आहे ती कणकवली तालुक्यामध्ये आहे. साहजिकच या पंचायत समितीमध्ये इच्छुकांची संख्याही कणकवली तालुक्यामध्ये सर्वाधिक मोठी आहे. कणकवलीचं सभापतीपद सध्या तरी ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्यामुळे सभापती कोण होणार याची उत्सुकता आहेच. गतवेळी नांदगाव येथून हर्षदा वाळके या पंचायत समिती सदस्य होत्या. हा मतदारसंघ देखील सध्या ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झालेला आहे. हर्षदा वाळके यांनी पंचायत समिती सदस्य म्हणून चांगलं काम केलं होतं. तत्पूर्वी त्यांनी सरपंच पदही भूषवलेलं आहे. त्याच्यामुळे सध्या तरी त्यांचंच नाव आघाडीवरती आहे. मात्र नारायण राणे यांना धक्काच उत्तर देण्याची सवय आहे. त्याच्यामुळे साहजिकच नांदगाव असेल किंवा नाटळ असेल, जे दोन्ही मतदारसंघ ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झाले आहेत, तेथून नेमकी कोणाला संधी दिली जाणार हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. तर दुसऱ्या बाजूला कणकवली मतदारसंघामध्ये साहजिकच नारायण राणेंच्या कार्यकर्त्यांची संख्या मोठी असल्यामुळे पंचायत समिती सदस्य होण्यासाठी इच्छुकांची संख्याही मोठी आहे. त्याच पार्श्वभूमीवरती तालुक्यातील तळेरे, खारेपाटण, फोंडा, हरकुळ खुर्द, वरवडे आणि कळसुली हे मतदारसंघ खुल्या प्रवर्गासाठी राखीव झालेले आहेत. साहजिकच या सर्व मतदारसंघांमध्ये इच्छुकांची संख्या वाढणार आहे हे सुद्धा तेवढंच खरं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.